दिनांक जानेवारी रोजी केंद्र सरकारने पारित केलेल्या हिट अँड रन कायदा तातडीने रद्द करावा आणि वाहन चालकांना न्याय देण्यात यावा या मागणीसाठी अक्कलकोट तालुका चालक एकता संघच्या वतीने माननीय तहसीलदार बाळासाहेब शिरसाड यांना निवेदन देण्यात आले यावेळी अक्कलकोट तालुका चालक एकता संघाचे अध्यक्ष विठ्ठल चव्हाण उपाध्यक्ष सागर जाधव इरफान खोजे तेजस रंजूजारे सचिन साखरे सुदर्शन शेतोळे आदी उपस्थित होते कायद्यामध्ये शिक्षेची जी तरतूद करत आहे दहा वर्ष कैद आणि सात लाख रुपये दंड हे आपल्यासारख्या सर्वसामान्य चालकाला झेपणारा नाही आहे त्याचा निषेध म्हणून इथे आपण आज निवेदन दिले रस्ता रोकोच आंदोलन करण्याचा उल्लेख पूर्वकल्पना आपण तहसीलदार साहेबांना दिलेली आहे त्यांच्या वेळेनुसार किंवा त्यांच्या परवानगीनुसार आपण ते ठरलेल्या दिवशी म्हणजे तीन तारखेला सकाळी अकरा वाजता समर्थ शिवनेरी डावा अक्कलकोट सोलापूर रोड त्या ठिकाणी आपल्याला ते करायचं आहे त्या हिशोबाने आपण ते करूया कारण प्रत्येक सर्वसामान्य नागरिकाला ह्याला ड्रायव्हरला हे जे आहे कायदा या कायद्यामधली तरतूद स्वीकारल्यानंतर कायदा अंमलात आल्यानंतर ह्या गोष्टी सगळ्यात जड जाणार आहेत कारण एखाद्या काय ड्रायव्हर बंधूला किंवा ड्रायव्हरला शिक्षा जर झाली तर त्याचं कुटुंबानी करायचं काय हा प्रश्न आहे दुसरी गोष्ट सात लाख रुपये जर आपल्या जवळ असतील तर आपण रात्रंदिवस डोळे फाडून ड्रायव्हिंग करायचा जा विषय राहिला नसता बरोबर आहे आपल्याला पगारी आहेत दहा बारा रुपये दहा बारा हजार रुपये पगारी असताना आपण घर भागवायचं का दंडाची तरतूद करायची दंड वसूल करणार आहेत म्हणून आपण भीतीपोटी ते पैसे गोळा करत बसायचे यासाठी हा विरोध करायचा आहे आणि हा विरोध करण्यासाठी आपण निषेध निवेदन दिलेला आहे रास्ता रोको आंदोलन जे करणार आहोत ते तीन तारखेला अकरा वाजता सर्वसामान्य टायमिंग त्यांनी दिल्यानंतर आता पोलीस स्टेशनला जाऊन त्यांनी जी परवानगी दिल्यानंतर टायमिंग दिल्यानंतर आपण सगळ्याला कळवू त्या हिशोबाने आपण ते आंदोलन करणार आहोत सर्वसामान्य सायकल पासून सगळ्यांना तो कायदा आहे त्यामुळे सगळ्यांनी उपस्थित राहायचं आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट हे आंदोलन आपण ड्रायव्हरच्या भल्यासाठी करतोय कुठल्याही ड्रायव्हरला किंवा कुठल्याही नागरिकाला त्रास न ना होता शांततेत आणि समंजसपणानं करायचंय गोंधळ करायची नाही तोडफोड करायची नाही काही करायचं नाही जे लाक्षणिक आंदोलन आपल्याला एक तास दोन तास करायचं आहे ते लाक्षणिक आंदोलन करायचं निवेदन आज जसं दिलं तसं तिथे त्यांना निवेदन द्यायचं आणि आपण परत आपल्या आंदोलनाची सांगता करायची ह्या पद्धतीने हे करायचं आहे आता जे निवेदन दिलेलं तहसील साहेब तहसीलदार साहेबांना मान्य तहसीलदार साहेबांना त्या निवेदनानुसार त्यांनी आपल्याला तारीख वेळ दिल्यानंतर ती सगळ्या ड्रायव्हर बंधूंना आपण कल्पना देऊन ते तारीख वेळ कळवू आणि त्या हिशोबाने आपण आंदोलनाची पुढची दिशा ठरवूया जवाल तो मागे